तर हे मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सुप्रभात माझ्यातर्फे तुमच्या सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे परीक्षेचा तिसरा दिवस. काल म्हणजे पुण्यात गेलतो आम्ही शनिवार रविवार. ते व्लॉग बघितले नसले तर नक्की पहा आणि बघितले असले तर नक्की सांगा मला तुम्हाला वाटले कसे काय, कारण की पुण्याचा एक्सपिरियन्स म्हणजे पिंपरी चिंचवडला मी पहिल्यांदा गेलतो, खरं म्हणाय गेलं तर त्या साईडला. त्याच्यानंतर मग आता उठलो सकाळी, आवरलं आणि आज जायचं आहे आईला कामाला. 12 तासाचं कामाला जायचंय. काल काम बघितलं जाऊन, आईला म्हणलं आता 12 तास व्हायचं नाही, नाही म्हणले ट्राय करायला काय जाते, डायरेक्ट 12 तास व्हायचं म्हणजे पाय लय दुखतात. माझ्या एक्सपिरियन्स नंतर तेच म्हणतो मी की का मग 12 तास काम करायचं म्हणलं ना लय पाय दुखतात. तुम्हाला काय वाटतंय 8 तासच, आता सरी सरी 8च तास करते, कोणीच 12 तास करत नाही. 12 तास करायचं नाही म्हणून पाय अशा अशा करतात मग म्हणजे घरी आले की दुखायला लागते. घरी आल्यास आईला वरून काम म्हणजे स्वयंपाक करावं लागेल, हे करावं लागेल, त्याच्यामुळे अवघड होईल. पण आपण बी मदत करू लागू, पाहू काय होते. मला तर नाही वाटत 8-10 दिवस केलं कंटिन्यू तर वाटणार नाही काही. तर तेच सकाळी सकाळी उठून आहे ना सर्व काही आवरलेलं आहे, आता फक्त झाडून घेत आहे बाहेरचं. आई होईन का काम?
<laughs> बघू आता ट्राय करायला काय.
सकाळी 5 वाजल्यापासून उठून आई, हा किती किती
5:40ला उठले बाबा. 5:40ला.
5:40ला एवढं लेट?
5:40ला उठले. लवकर सगळं भाजी चपात्या. काय राहिलं, देवपूजा सगळं झालं 2 तास. राईट, 2 तास झाले.
ठीक आहे. आईचं बी आवरण झालेलं आहे, आईनं देवपूजा केली, सगळं उठून सर्व काही केलं. मी हा
कपडे बिपडे जास्त नव्हते धुवायचे.
तयारी नाही. आता मी थोडीफार मदत केली. दादा तर काही करत नाही, दादा मदत करत नाही, जो मोठा राहतो, जो मोठा असतो ना घरातला, तर आणि उलट मी तर जवळपास तसंच बघितलेलं आहे, जे मोठे असतात ना लवकर घरातले कामच करत नाही. लहान बी आपात्वात्मक म्हणजे न कळत असे काही काही जरच असतात की लहान काम करत नसतात, मोठे काम लय कमी करून होते बरं का. तर ठीक आहे, मग आता मी आवरून घेतो, जवळपास झालंय सर्वपास. तर चला मग आवरून तर झालेलं आहे. आई पण आज बी बाहेरच आहे, ते ते तिथं तिकडून ताई पण आलेली आहे, रेड साडी. येतच थांबलाय, आता नाईट करून आलाय. कॅमेरा चालू आहे, कॅमेरा. गाडीच पुसत नाही तो लोक, काय काय विशेष कळत नाही मला तर. गाडी पुसलेली नाही ना मला तर चांगलंच नाही वाटत.
तर घरून आल्याच्या नंतर डायरेक्ट paper लाच आलो, paper च लिहिला, काम की लेट झालं होतं त्याच्यामुळं. आणि यायचं काही चालू आहे, कंपनीत कामाला जाते, पेमेंट झालं नाही, पेमेंट झालं नाही, 2 महिने झाले. काय म्हणे सेट तुम्हाला? हा नुसतं हाय काहीच म्हणतोय, बाकी काहीच नाही. आमचे पोरं थोडे शान आहेत. तर मग हा धन्यवाद. मग तर मग आता जाऊया खाली. कसा बसा paper गेलेला आहे चांगल्या प्रकारे. पोरांचं मला काही कळतच नाही, एवढा लोड काय घेतात paper चा? 20 मार्काचा तर paper आहे राव, आपण लोडच घेत ना. 20 मार्काचा paper असला की, हा 70 मार्काचा paper असला की थोडा मग जास्त अभ्यास करावं लागते. 20 मार्काचा paper काय इंटरनल आहे, थोडं मार्क बी लिहिलं तर पास होईल माणूस. चला मुतायला आलेलं आहे आमच्या प्रकारे आमची पोरं. तर आता इथं रोहनच्या रूम पाशी आलेला आहे आणि आता इथून जायचंय त्याच्या घराकडं, नवीन घराकडं. घर बांधायचं चालू आहे. <laughs> रोहनचं आपण थोडंसं घर दाखवू, बांधायचं चालू आहे ते.
2 तास मला कामाला जायचं.
पाणी मारायचे काम धंदे. अखेरकार इथं आलेलोच आहे मी ह्याच्या घरापाशी. खाली खाटापिटा खंदून झालेला आहे आणि थोडं भिताडावर पाणी मारायचं आता. काल आलं नव्हतं म्हणते यार, ओलं तर दिसतंय ना, काल आलं नाही म्हणलास. हं? आता मार किंवा पाणी आता इकडे ढकलते काय म्हणावं आता. अरे पाईपच नाही गेला.
बरोबर ते.
जा ना, मी कुठे आहे, तू कुठे आहेस? क्यू. आता रोहनच्या घराला पाणी देऊन आले, आता निघाला रिटर्न बॅक. आणि आज कोणीतरी येणार आहे असं मला वाटतंय, कारण तुम्हीच बघा आता पेरणी फाटेपाशी हवालदार थांबले आहेत, ट्रॅफिक हवालदार, आणि गाडी इथूनच वळवायला लागत आहे. बघा ट्रॅफिक हो का, इथूनच ट्रॅफिक हवालदार.
असं का करायला लागली?
काय काय माहिती, मोठ्या गाड्यांना सर्वांना रिटर्न रिटर्न करत आहेत. काय माहिती का ते समजा मला. तर आखिर काय घरी आलेलोच आहे. घरी आले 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 फर्स्ट इयरचा पोराचा प्रसादचा फोन आलता म्हणजेच, आणि ते म्हणते मागाच्या वर्षीचे 20 मार्काचे जे मॅडमनं paper दिले होते, म्हणजे आमचे जे झाले होते त्याचा फोटो पाठव. तर आता आले आले तेच पाहावलं मी. आमच्यात ठेवलेले सर्व paper भेटतंय का? RDBMS तर अखेरकार paper सापडलेलाच आहे. पेपरच्या टाइमला पळायची हेच लई राहते राव, paper paper paper. पण आता मॅडमनं सेम टू सेम टाकला तर त्यांच्यासाठी बरं आहे. ओमकर मॅडमनं, ओमकर मॅडम सरासरी तर तसं टाकतच नाही, पण म्हणले ते मागाचे 2 paper आलते सरांचा, अकाउंटिंगचा आणि मॅथमॅटिक्सचा बी आला तर आला, त्यांच्या उपयोगी आपण काहीतरी आलो तर चांगलंच आहे. तर चला जाऊ दे मग, आता जेवण करून घेतो मी, भूक लागला मला, लेट झालेली जेवायला आज. जेवण झालेलं आहे माझं चांगल्या प्रकारे. आणि हो का ही आलेली आहे आणि तिचं अकाउंट काढायचं.
हाय.
त्या दिवशी अकाउंट काढायला गेलो होतो, तोला फॉर्म भरून घेतला, सगळं करून घेतलं, पण अकाउंटच काढून दिलं नाही. तुम्हाला आता मंगळवारी या, आज मंगळवार आहे, आता बँकेत जाऊ, अकाउंट झोप येऊ लागली मला. तुला अकाउंट काढल्याशिवाय तू उगाच शिक्षण झालंय का? कधी का अकाउंट काढायला शिकणार आहेस?
गावाकडलं कळलं तिथलं थोडं थोडं आधी माहिती झाल्याशिवाय नाही समजणार तितकं.
होय, बर बर.
समजलं नाही.
तर सध्या बँक अकाउंटचं काढायचं चालू आहे. त्याची झेरॉक्स आणा, त्याची झेरॉक्स आणा, आधार कार्डची झेरॉक्स आणा, पॅन कार्डची झेरॉक्स आणा, डोकंच आउट होते राव. हे आईन ते कंपनीतून वापस आले, त्यामुळे तिथे इंग्लिश वाचायला सांगू लागले म्हणून.
बघून येऊ तारीख आपण अजून 10 रुपये कमी.
तर अकाउंट काढून मी घरी आलेलो आहे. आणि घरी आल्याच्या नंतर मग डोकं दुखायला लागलं. आता ते ताईचं अकाउंट काढायला लागलो, दिदीचं निघालं तर, आणि तू वरून कळालं की ते अकाउंट ताईने काढलेलं महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये. लई डोकं दुखत आहे आता, ह्याला समजत नाही राव खरंच. बायाला म्हणते खरंच समजत नाही लवकर, तसंच व्हायला लागलं. तर दीदीला सांगितलं, दीदीला म्हणलं ॲड्रेस आमच्या गावाकडचा आलाय, गंगाखेड परभणी. ती म्हणते नाही तिथलंच अकाउंट निघालं, तिथलंच निघालंय. डोकं दुखायला लागलं माझं. ते दोनदा दोनदा फॉर्म भरून, बँकवाले बी दे एवढं एवढंसं फॉर्म हे करायचं, तर एवढा लांब लांब फॉर्म द्यायला लागले तर त्यांना डोकं दुखायला लागते. आता मी झोपत असतो, मला तो झोप यायला. तर आता थोडासा नॉर्मल अभ्यास घेऊन झाला, म्हणजे मला थोडी मूवी पाहिली. मग आता अभ्यास करायला बसू आपण. उद्या PHPचा लास्टच paper आहे आपला. 4 तर सब्जेक्ट आहे तसं तर बघायला गेलो तर. आता अभ्यास करत बसतो मी, फोनला चार्जिंग नाही, चार्जिंग लावून घेतो मी. तर मी तुम्हाला जसं म्हणलं की अभ्यास करायला बसतो, आणि अभ्यास करायला बसलो की अर्धा तास अभ्यास केला असं नंतर डबल झोपायला लागली मला.
मला इथंच वाट लागलं.
मग मी आज गेलो पण गाव झोपलो ना, थोडं झोपा नंतर अभ्यास करावा.
हो.
तो जवळपास 3-3.5 तास लई झालं. थोडा अभ्यास कर म्हणलं, म्हणजे थोडा वेळ झोपा म्हणलं.
नाही ग, करून होत नाही होत, पण माहिती आहे का,
झोपलो तर नव्हतं ना, मूवी पाहिली होती मला, तर जास्ती जास्त झोप आलेली आहे. आता जाऊन पाण्याची बॉटल आणली, पाणी संपलं होतं. आता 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 करत बसावं लागतं, नाही तर काही खरं नाही. मग उद्या
बघितलं ते महाबोललं.
तर अखेरकार अभ्यास करून झालेलाच आहे जवळपास. पप्पा बी आले तो घरी ह्या टायमाला. दादानं पाणी बी भरून घेतलं आणि आता स्वयंपाक करायला लागल्या. आता स्वयंपाक व्हायची वेळ आहे, मग जेवण करून घेऊ. तरी हे आज वांग्याची भाजी आणि चपाती मस्तपैकी, पण आई काही जेवायला बसलीच नाही. बस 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 बस. तर अखेरकार जेवण झालेलंच आहे आणि जेवण करून मी बसलो मस्तपैकी इथं खुर्चीवर. बाहेरचा असा रोड पाहत पाहत वाटतंय. तर आजची गॅलरी ह्याच्यासाठीच आहे. म्हणून तर आम्ही म्हणजे माझ्या घरचे लवकर रूम सोडणार आहेत, खास कर आई तर गॅलरी असल्यामुळे, कारण दुसरीकडे गेलं तर गॅलरी भेटणार नाही अशी. म्हणून वांग्याची भाजी जास्त खाली काय तरी थोडी पातळ झाली पण चवला एक नंबर झाली राव, काही सांगता येत नाही. असं होतं कधी कधी, पातळ बी भाजी झाली तर चव लागली ना माणूस किती पण खातो. तर मग आता मस्त बी जेवण झालं, तुमचं बी जेवण झालं असं मी आशा करतो. आणि नाश्ता सकाळचा ज्या टायमाला तुम्ही बघत असाल त्या टायमाला. मग भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय हिंद.